उद्या एकतीस डिसेंबर आहे, वर्षाचा शेवटचा दिवस. काही लोक पार्टी करतात, काही नवीन संकल्प घेतात, पण शास्त्रात सांगतात जर या दिवशी घरातून एक वस्तू बाहेर टाकली नाही तर जुनी इडापिडा, अडथळे, नजरबाधा नवीन वर्षातही चालू राहते. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की उपाय खूप साधा आहे पण परिणाम खोलवरती आहे. तर नमस्कार मित्रांनो, आपल्या आयुष्यात कधी ना कधी असं होतं की घरात सतत आजारपण, कारण नसतानाही वाद, पैसा टिकत नाही, कामे अडवून राहतात किंवा नजर लागल्यासारखं वाटतं. अनेक जण म्हणतात की आमच्या घरात काहीतरी इडापिडा आहे. शास्त्रानुसार जेव्हा जुनी नकारात्मक ऊर्जा घरात साठते तेव्हा ती वर्षानुवर्ष बाहेर पडत नाही, जोपर्यंत आपण तिला निरोप देत नाही. तर एकतीस डिसेंबरचा दिवस का महत्त्वाचा? एकतीस डिसेंबर म्हणजे जुन्या वर्षाचा समारोप, जुन्या गोष्टींचा निरोप, नवीन ऊर्जेसाठी रिकामी जागा. तर आपल्या परंपरेतही अमावस्या, वर्षअखेर, संक्रमणाचे दिवस ऊर्जा शुद्धीकरणासाठी श्रेष्ठ मानले जातात. आज जे टाकलं ते फक्त वस्तू नसतात, तर त्यासोबत अडकलेली दुःख, अडथळे, नजरबाधासुद्धा बाहेर जातात. तर ती एक वस्तू कोणती? तर लक्ष द्या की ही एक वस्तू म्हणजे प्रत्येक घरात असते. आपण दुर्लक्ष करतो, पण वर्षानुवर्ष ती नकारात्मकता धरून ठेवते. ती वस्तू म्हणजे जुना, तुटलेला, न वापरलेला झाडू. हो, झाडू फक्त कचरा साफ करत नाही, तो ऊर्जा शोषतो असं मानलं जातं. जुन्या झाडूंचा दोष. वास्तू आणि लोकमान्यतेनुसार झाडू घरातील सगळी घाण, नकारात्मकता, ऊर्जा. जुना झाडू वापरत नसाल तरी देखील तुम्ही तो ऊर्जा धरून ठेवतो. घरात जुना झाडू असल्यास वारंवार खर्च वाढतो, नजरबाधा पटकन लागते, घरात शांतता राहत नाही, अपघात, आजारपण वाढतं. तर विशेषतः एकतीस डिसेंबरला जुना झाडू ठेवणं हे अशुभ मानलं जातं. तर यासाठी योग्य पद्धत जी आहे तर तो कसा उतरवायचा? तर एकतीस डिसेंबरला सूर्यास्तापूर्वी किंवा संध्याकाळी घरातील सगळ्या जुन्या तुटलेल्या झाडू जे आहेत तर ते वेगळे ठेवा. तो झाडू घराच्या आत फेकू नका, थेट घराबाहेर कचऱ्यात डस्टबिनमध्ये टाका. झाडू टाकताना मनात म्हणा, या घरातील इडापिडा, नजरबाधा, अडथळे आज या झाडूसोबत बाहेर निघून जाऊ दे. एवढंच पुरेसं आहे. झाडू टाकल्यानंतर काय करावं? तर घरात नवीन झाडू आणावा.
दुसऱ्या दिवशी आणलात तरी देखील चालेल. झाडू उभा ठेवू नका, देवघराच्या जवळ ठेवू नका, स्वयंपाकघरात देखील लपवून झाडू ठेवू नका. नेहमी झाडू जो आहे तो खाली नीट ठेवलेला असावा. लोकांचे असे अनुभव देखील आहेत की अनेक लोकांनी सांगितलेले आहेत की घरात अचानक हलकं वाटतं, भांडण कमी झालं आहे, रखडलेली कामं देखील पूर्ण झालेत, आजारपणात सुधारणा झाली, नवीन वर्षाची सुरुवात जी आहे तर ती सकारात्मक झाली. हे चमत्कार नाही आहे, तर हा ऊर्जेचा एक नैसर्गिक नियम आहे. तर काय गोष्टी करू नयेत? झाडू जो आहे तो कधीही जाळू नये, कोणालाही आपला झाडू देऊ नये, रात्री उशिरा तो टाकू नका, आदराने शांत मनाने तो टाका, रागात वगैरे झाडू जो आहे तो घराच्या बाहेर टाकू नका. तर मित्रांनो, नवीन वर्षात नवीन सुख, शांती, समृद्धी हवी असेल तर जुन्याला निरोप देणं फार गरजेचं आहे. उद्या एकतीस डिसेंबर, वर्षाचा शेवटचा दिवस. काहीच नाही केलं तरी चालेल, पण घरावरून उतरवून हा जुना झाडू नक्की टाका. देव तुमच्यावरती कृपा करो. असा एक हा साधा सोपा उपाय करून नवीन वर्षाची सुरुवात जी आहे तर ती चांगली सकारात्मक ऊर्जेने करा. माहिती उपयुक्त वाटल्यास हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, फॅमिलीमध्ये नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील माहिती मिळेल. आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर अशाच उपयुक्त माहितीसह चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण लवकरच भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.